नमस्कार, आजचा उन्हाळ्याचा रेसिपीचा व्हिडिओ आहे तो मनीष रेसिपीच्या व्हिडिओ तुम्हाला हा खूप कामाला येणार आहे. खूप सोपा आहे बनवण्यासाठी, पंधरा मिनिटात तयार होतो. कारण त्यासाठी एक वाटी रव्यामध्ये तुम्हाला अठ्ठ्याहत्तर ते ऐंशी पापड बनवून तयार होतात. इतकी सोपी रेसिपी आहे की कोणीही चालता बोलता येतं, चालू चालू कामामध्ये करू शकेल. तर एक वाटी रवा इथे घेतलेला आहे, बारीकच रवा घेतला होता थोडा, आणि त्याला आता आठ वाट्या पाणी जवळपास टाकलं आहे, आठ ते नऊ वाट्या, तीन बघ बघू शकता तुम्ही, चार पाच सहा सात सात वाट्या पाणी हे टाकलेलं आहे. आणि रवामध्ये आता इथे भिजवताना ते पाणी वेगळं लागणार आहे. मीठ टाकून द्यायचं आहे पाण्यामध्ये चवीनुसार. एक वाटी पाणी रव्यामध्ये टाकलेलं आहे आणि त्यानंतर परत दुसरी वाटी इथे रव्यामध्ये टाकलेली आहे. तर टोटल नऊ वाट्या पाणी इथे रव्याला वापरलेलं आहे. आणि याला भिजवायचं नाही, शिजवायचं नाही, गाळायचं नाही आणि आणि असं आंबवायचं पण नाही, तरी पण झटपट हे पापड बनवून तयार होतात. ना पापड खार वापरला ना सोडा वापरला, तरी पण शेवटपर्यंत तळून दाखवणार आहे. इतके झटपट हे रव्याचे पापड बनवून तयार होतात. कलरफुल पापड मी तुम्हाला इथे आज हे दाखवणार आहे. तर आता हे रवा इथे लगेच तुम्ही चालू चालू बघू शकता, मी त्याला भिजवलं नाही, लगेच पाण्याला उकळी फुटली आणि तो रवा टाकून दिला त्याच्यात. आणि घट्टपणा आता रव्याला यायला चालू झालेला आहे. पंधरा मिनटं हे व्यवस्थित शिजवून घेतलं होतं. मीठ चाखून बघायचं आहे तुम्हाला, नंतर परत मीठ कमी वाटलं म्हणून थोडंसं टाकलेलं आहे याच्यामध्ये. आणि वाळवणीच्या पदार्थांना थोडं मीठ कमी घालायचं, वाळल्यानंतर ते खारट लागतात नाहीतर मग. आणि आता हे सगळं दहा पंधरा मिनटं झाले शिजत होतं व्यवस्थित आणि शिजलेलं आहे. रवा असल्यामुळे पटकन शिजतो, वेळ पण लागत नाही. आणि आता याचे तुम्हाला वेगवेगळे मी इथे तीन पार्ट करून घेणार आहे आणि तुम्हाला सगळे कलर्सचे मी कलरफुल पापड जे लहान मुलांना अट्रॅक्टिव्ह वाटतात आणि ते खातात पण, त्यासाठी इथे तुम्हाला असं वेगवेगळं करू पापड मी कलरचे करून दाखवणार आहे. आता याला पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे, वेगवेगळे तीन पार्ट याचे करायचे आहे. आणि त्यामध्ये आता फूड कलर टाकणार आहे. तुमच्या आवडीचा जो हवा असेल तो तुम्ही टाकू शकता. आणि अजूनपर्यंत तुम्हाला माहीत नसेल तर Manis Recipe या चॅनलवर थेट गव्हाची कुरडई आणि माझे बनवलेले घरगुती नूडल्स मी विकायला चालू केलेले आहे. ज्यांना कोणाला हे पाहिजे असेल त्यांनी खाली स्क्रीनवर जो नंबर येतो त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲप करू शकता, कॉल करू शकता, डी एम करू शकता आणि तुमची ऑर्डर बुक करू शकता. ऑलरेडी ऑर्डर यायला चालू झालेलं आहे भरपूर आणि मी पॅकिंग पण ऑर्डरची व्यवस्थित करून देते. कुरडई एकदम फुलणार, शंभर टक्के गॅरंटी आहे. मोठी कुरडई तुमची फुलून तयार होते. तर ज्यांना पाहिजे असेल त्यांनी नक्की ऑर्डर करा. तर आता इथे तीन पार्ट केल्यानंतर त्यामध्ये आता कलर टाकून दिलेला आहे मी. तुम्हाला जो कलर आवडत असेल तो तुम्ही घेऊ शकता. पापडांचा ब्लू पण छान वाटतो, ब्लू घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर इथे असा पिवळा कलर घेतलेला आहे, छान एकदम लेमन येलो फ्रेश पिंक घेतलेला आहे. लाल लाल कलर घ्यायचा म्हणजे तो पिंकच होतो. आणि हिरवा एक घेतलेला आहे.
आणि आता एक व्हाईटच ठेवलेला आहे. टोटल चार कलरचे हे पापड इथे वेगवेगळे बनवून तयार होणार आहेत आणि किती झटपट बनलेले आहे तुम्ही बघू शकता. व्हिडिओच इतका छोटा आहे त्यामुळे पापड पण हे झटपट बनतात. आणि आता असे व्यवस्थित तुम्हाला या आता पळीने इथे टाकून घ्यायचे आहे. तर आता पहिले असं थोडंसं तुम्हाला साईज जेवढी टाकायची आहे तेवढं पळीमध्ये असं टाकून घ्यायचं आहे आणि नंतर मग पळी त्याला बॅक साईडने पळीने फिरवून त्याला असं गोल गोल करायचं आहे. तर पटापट आता हे थंड व्हायच्या पहिले टाकावं लागतात म्हणून सगळेजण इथे पटपट पापड बनवायला लागलेले आहे. पटापट बनवून घेतलेले होते कारण ते थंड झाल्यानंतर मग बनत नाही व्यवस्थित. आणि त्यानंतर आता या पापडामध्ये माझ्या मुलाने केलेले ते वे-, व्हेरिएशन तयार ते शेवटी दाखवते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये. व्हाईट कलरवर त्यांनी वेगवेगळे कलर टाकले होते आणि व्हेज लोकांसाठी त्यांनी अंडा ऑमलेट पापड केला होता कलरचा तयार, बघू शकता. व्हाईट पापडावर त्यांनी नंतर येलो कलर टाकून दिला होता ऑमलेट पापड म्हणून. आणि आता हे सगळे पापड इथे घालत आहे आणि सगळे पापड घालून झाल्यानंतर ह्याला पण तुम्हाला वाळायला जास्त वेळ लागत नाही. हे रव्याचे पापड खूप पटकन बनतात आणि दोन कलरमध्ये करायचं असेल तर ते पण तुम्ही करू शकता. बघू शकता दोन कलर टाकलेले आहे व्हाईटवर कॉम्बिनेशन, तर त्यामध्ये तो पिवळा खूप छान दिसत होता, जसं काही खरंच अंडा ऑमलेट आहे असं दिसत होतं ते. आणि त्यानंतर आता ह्याला असं मिक्स करून घेऊ शकता. कलरफुल पण तुम्ही रेनबो पापड पण याचे करू शकता. आयडियाज मी तुम्हाला देऊन ठेवलेले आहे काय काय करू शकता ते. आणि बघू शकता तो पापड पूर्ण अंडा ऑमलेटच दिसत आहे. तर अशा प्रकारे बरोबर अठ्ठ्याहत्तर पापड आमचे बनवून इथे तयार झाले होते. आणि त्यानंतर त्याला सुकवून घेतलेलं आहे व्यवस्थित दोन तीन दिवस उन्हामध्ये. आणि आवाज बघा आता तुम्ही, एकदम छान असे खळखळे असे उन्हामध्ये वाळलेले आहे पापड, तर खूप छान बनलेले होते. तर बघू शकता कलरफुल बघूनच मुलं पटकन खातात आणि बाहेरचे चिप्स वगैरे देण्यापेक्षा पॅकिंगचे तुम्ही घरचेच पटकन मुलांना एकदा बनवले की तळून देऊ शकता. वर्षभरासाठी हे टिकतात. मधून मधून तुम्ही मुलांना हे बनवून देऊ शकता तळून. आणि वरण भातासोबत पण तोंडी लावायला खूप छान लागतात. स्पेशली आमरसासोबत तर हे तांदळाच्या पापडासारखेच लागलेले आहे. आमरसामध्ये बुडवून खाण्यासाठी पण हे खूप चांगले लागलेले आहे पापड, तर नक्की करून बघा. आणि आत्तापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक होऊन जाऊ द्या आणि आवडल्यास तुम्ही फीडबॅक देऊ शकता. आणि आता तेल गरम करत ठेवलेलं होतं, मुलाने पहिले पटकन टाकून दिलं. तेल जास्त गरम व्यवस्थित झालेलं नव्हतं त्यामुळे तळला गेला नाही तो पटकन. नंतर व्यवस्थित तेल गरम झाल्यानंतर पापड बघू शकता कसा फुलत गेलेला आहे. ना याला सोडा वापरला ना पापडखार वापरला तरी इतके छान हे रव्याचे पापड पंधरा ते वीस मिनिटात बनवूनच तयार होतात फक्त. आणि याला काहीच जास्त साहित्य वापरलेलं नाही आहे. घरगुती मस्त हे पापड बनवून तयार झालेले आहेत. तर आत्तापर्यंत व्हिडिओसाठी एक लाईक होऊन जाऊ द्या. आवडल्यास तुम्ही कमेंट करू शकता, शेअर करू शकता जास्तीत जास्त लोकांना, मग रेसिपी अशा बनवता येतील घरगुती. आणि त्यानंतर आता हे सगळे पापड मी इथे तुम्हाला एक एक कलरचे इथे तळून दाखवलेले आहे. जेवढे जेवढे बनवले होते तेवढे एक एक कलर मी तुम्हाला इथे तळून दाखवलेला आहे, कारण ते कलरफुल खूप छान दिसतात. आणि मिक्स कलरमधला पण मी इथे दोन तुम्हाला तळून दाखवलेला आहे, एक तो ऑमलेटसारखा आणि एक हा.
तर आता पापड शेवटी पण मी तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला वाटत नसेल की पापड खार न टाकता पण हे एवढे छान झालेले आहे. एक टीप सांगते शेवटची, जरा तुम्ही जाड टाकू नका, एकदम असं पतलं टाका, म्हणजे ते छान असे कुरकुरीत होतात मग तळल्यानंतर. आणि छान असे पापड फुललेले आहे. छोटे छोटेच केले तर आम्ही पापड, पण ते व्यवस्थित एकदम छान फुललेले आहे. तर बघू शकता किती मस्त पापड दिसत आहे, कलरफुल. आणि आता मी तुम्हाला दाखवते तळलेले पापडचा आवाज. बिलकुल नरम पडलेले नाही, एकदम छान झालेले आहे. वाटणार पण नाही की रव्यापासून बनलेले पापड आहे. तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बरेच जण हे पापड मग बनवून बघतील. आणि तोपर्यंत भेटूया आता एक पुढच्या एक छानशा नवीन वेगळ्या व्हिडिओसोबत, रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.